काय की आमच्या नातवंड जे आहे त्यांना शाळा कॉलेज युनिव्हर्सिटीच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामुळे अगोदर ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर जाऊ त्यामुळे मग बाहेर जाऊ टेंशन रिलीफ झाला हा रिलीफ काय म्हटलं तर काय म्हटलं तर थोडस पाहणं होतं मुलांबरोबर राहणं त्या दृष्टीनं थोडसं रिलीफ मिळतो त्यांच्याबरोबर उद्या सावित्रीबाई फुले पवार साहेब आणि तुम्ही एका व्यासपीठामध्ये मुख्यमंत्री आणि असं आहे की आज नाशिक मध्ये आपण जे भव्य पुतळे उभे केलेले आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले उद्या म्हणजे त्यांचा जन्मदिवस आहे तर आज रात्रीच आम्ही नाशिकला अगोदर त्यांना वंदन करणार सावित्रीबाई फुलांना महात्मा ज्योतिराव फुलांना उद्या सकाळी नायगावला जाणार दरवर्षी जातोच आम्ही जवळजवळ दोन हजार सालापासून आणि तिथे मग मुख्यमंत्री आणि आमचा सरांचा कार्यक्रम आहे वार्षिक कार्यक्रम आहे त्याच्यानंतर चाकलला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पुतळे उभी केलेली आहेत त्या कार्यक्रमासाठी त्या पवार पवारसाहेब येणार आहेत आणि मी सुद्धा तिथे आमंत्रित आहे मी तिथे जाणार मग मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा चार पाच कार्यक्रम उद्या आहेत त्यासाठी मग जाण चर्चा वगैरे तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे हो तुम्हाला आले होते का पुन्हा मनधरणीसाठी कारण तुमच्या नाराजीच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होतो असं आहे मला कुणाचे फोन वगैरे हो आले नाही आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून जरा बाजूला काढलेलं होत आणि बाकी काय राजकारण काय हिशोब राजकारण करतोच आहे सदुसष्ट सालापासून सासष्ट सदुसष्ट पासून ठीक आहे ना थोडा वेळ त्या डोक्याला राजकीय डोक्याला आराम सुद्धा द्यावा लागतो <laughs> देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण पुन्हा तुमची जे मंत्रीपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा मंत्रीपद वगैरे काय ठीक आहे सात आठ दहा दिवस थांबा आपण नंतर चर्चा करू एवढं ते म्हणाले ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणाले नाही आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही थांबा आपण शांततेने नंतर चर्चा करू नये शरद पवार साहेबांनी आणि अजित पवार साहेब एका वेळेला अजितदादा आणि मोठे साहेब एकत्र यावे असे कार केलं आणि अजितदादाच्या आईनी पण कुठेतरी बोलला चांगली गोष्ट आहे आमच्या शुभकामना आहेत शुभेच्छा आहेत धनंजय मुंडेंचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळांचं नाव पुढे येते अशी चर्चा सुरू झालेली आहे की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो आणि आणि डोक्यातून की मला मंत्रिपद मिळालं नाही मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा असं काही माझ्या मनात आहे हे सुद्धा येणं अशक्य आहे त्यामुळे आता पुड़े। तुका तु... मुने ओगे जे जे होईल ते ते पहावे साहेब तुमच्या मनात नसलं तरी मंत्र्यांच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या त्यांचं जे प्रकरण आहे ते गास्त त्यांच्यावर नाराजी आहे पण त्या जागेवरती ओबीसी एक मोठा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जात असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मनकवडे आपण कधी पोहोचून झाला ते त्यांच्या मनामध्ये काय आहे ते कधी म्हणाले नाही ते तुम्हाला कधी कसं काय चला आपण संध्याकाळी भेटूया कार्यक्रमाला अवश्य या सावित्रीबाई फुले यांची जन्मतिथी आहे निमित्ताने जे आहे अर्थात फार मोठे चांगले तुमच्या सगळ्या कार्याने आपण उभारलेले आहेत आपण सगळे वंदन करूया आणि सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे आहेत पॉवर स्टेशन आहेत दरवर्षी आम्ही महात्मा फुलांच्या वाड्यावर जाऊ गाव बाकी सामाजिक काम करणं समाजकारण हा आमचा बेस आहे ठीक आहे राजकारण हे एक साधन आहे त्याच ते साध्य आपण काम करूया त्या तुमच्या सगळ्या शुभेच्छा पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद थँक्यू